Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
चंद्रपूर नाचनभट्टी गावात नुकताच विसावा पार्थेनियम जागरूकता सप्ताह साजरा. भारतीय कृषी संशोधन परिषद I C A आरच्या पुढाकाराने पार्थेनियम जागरूकता सप्ताह देशभरात आयोजित केला जातो. त्याचाच एक भाग म्हणून नागपूर कृषी महाविद्यालयाचे विद्यार्थी मोहम्मद रजा शेख आणि सूरज शामराव राजगिरे यांनी नाचनभट्टी गावात हा कार्यक्रम घेतला. विद्यार्थ्यांनी गावकऱ्यांना पार्थेनियम हिस्टेरोफोरस या तणामुळे उद्भवणाऱ्या गंभीर आरोग्य समस्यांबद्दल माहिती दिली. यामध्ये ॲलर्जी, गवतताप, दमा, श्वसनाचे त्रास तसेच त्वचारोग अशा बारापेक्षा जास्त आरोग्य धोक्यांचा समावेश आहे. फक्त धोक्यांवरच नाही, तर त्यावरील उपाययोजनांवरही विद्यार्थ्यांनी प्रकाश टाकला. मेक्सिकन बिटलचा वापर, कॅसिया टोरा लागवड, समुदाय स्तरावर पार्थेनियम उपटणे तसेच पीक फवारणं या पद्धतीची माहिती शेतकऱ्यांना देण्यात आली. या जनजागृतीमुळे गावकऱ्यांमध्ये पार्थेनियम निर्मूलनाबाबत उत्सुकता आणि जागरूकता वाढली आहे. मोहम्मद रजा शेख आणि सूरज राजगिरे यांचा हा उपक्रम निश्चितच कौतुकास्पद आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अमन कुरेशी, महाराष्ट्र क्रांती न्यूज, चंद्रपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.